आपल्याकडील या पातेल्यात गरम पाणी आहे. आता आपण काय करू की हा असला प्लास्टिकचा हलका चेंडू एका बाजूने दाबून त्याचा आकार बदलू. तर आता मला सांगा, हा कोणता बदल आहे, भौतिक की रासायनिक? तर हा आहे भौतिक बदल, बरोबर? कारण इथं चेंडू हा प्लास्टिकचा आहे तसाच आहे, फक्त त्याचा आकार बदलला, इथं कुठलाही नवीन पदार्थ तयार झालेला नाही. तर आता आपण हा दबलेला चेंडू या गरम पाण्यात टाकू आणि बघूयात की नेमकं काय होतंय ते. अरे वा, पहा, चेंडू परत पहिल्यासारखा झालाय. तर मला सांगा, हे असं काय झालं? थांबा, मी सांगतो. तर एकतर पाणी खूप गरम होतं. या गरम पाण्यामुळे चेंडूच्या आतली हवा पण गरम झाली असेल आणि ती गरम हवा प्रसरण पावली असेल आणि त्यामुळे चेंडू हा मूळ आकारात आला. आता आपल्याला माहिती आहे की भौतिक बदल हे बहुतांशी प्रत्यावर्ती असतात. इथे आपण सुरुवात केली एका चेंडूपासून, मग त्याचा आपण दाबून आकार बदलवला आणि नंतर तो चेंडू आपण गरम पाण्यात टाकला आणि शेवटी आपल्याला मूळचा चेंडू परत मिळाला. तर हा बदल प्रत्यावर्ती आहे, इथं कोणताही नवीन पदार्थ तयार झालेला नाही, म्हणून हा एक भौतिक बदल आहे. आता चला अजून एखादं उदाहरण पाहूया. इथं आपल्याला काही खराब झालेल्या फळांचे फोटो दिसत आहेत. जेव्हा कोणतेही अन्न खराब होतं म्हणजेच खाण्यायोग्य राहत नाही, तर नेमकं असं काय होत असेल त्या अन्नामध्ये? तर काही सूक्ष्मजीव जसे की जीवाणू किंवा बुरशी त्या अन्नपदार्थावरती वाढतात. तर हे सूक्ष्मजीव त्या अन्नपदार्थाचे वेगवेगळ्या पदार्थांमध्ये विघटन करतात. यामुळे त्या अन्नपदार्थाचा वास, चव आणि पोत खराब होतो. त्यामुळे अन्नपदार्थ किंवा फळं खराब होणं हा एक रासायनिक बदल आहे, कारण इथे नवीन पदार्थ तयार होतो, त्याचे गुणधर्म हे मूळ अन्नपदार्थापेक्षा वेगळे असतात. तर आपण पाहिले की अगदी साध्या पद्धतीने जसं की तापवून किंवा थंड करून भौतिक बदल हे प्रत्यावर्त करता येतात, परत परत करता येतात. पण रासायनिक बदल मात्र प्रत्यावर्ती नसतात. इथं खराब झालेली फळं परत मूळ ताज्या फळामध्ये बदलता येतात का? तर अजिबात नाही, बरोबर? तर रासायनिक बदल हे प्रत्यावर्ती नसतात. पण लक्षात ठेवा की सगळेच रासायनिक बदल हे काय वाईट नसतात. जेव्हा आपण अन्न शिजवतो तेव्हा पण त्या अन्नपदार्थामध्ये रासायनिक बदल होतातच की, आणि त्यामुळेच तर अन्नाची चव सुधारते किंवा ते खाण्यायोग्य बनतात.